आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
सांगलीत बेकायदेशीर विक्रीसाठी आणलेली एक लाख साठ हजारांची सुगंधी तंबाखू जप्त. maharashtraत प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू sangli येथे विक्री करण्यासाठी आलेल्या एकाला सांगलीच्या एलसीबी पथकाने अटक केली आहे. निलेश तानाजी लिगाडे, वय सव्वीस, राहणार दहावी गल्ली, दत्तनगर, विश्रामबाग, sangli याला या प्रकरणी अटक करण्यात आले असून त्याच्याकडून पोलिसांनी सुगंधी तंबाखू एक लाख एकसष्ट हजार रुपये व गाडीची किंमत सात लाख रुपये असा एकूण नऊ लाख एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. sangli जिल्ह्याचे police अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला अवैध गुटखा व सुगंधी तंबाखू, तंबाखू तस्करी, साठा, विक्री, वाहतूक व वितरण करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या विभागाचे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. त्या अनुषंगाने पथक sangli विभागात पेट्रोलिंग करीत असताना माहिती मिळाली की निलेश लिगाडे हा त्याच्याकडील काळ्या रंगाची कार क्रमांक M H ten E A सदुसष्ट एकोणसत्तर या कारमधून सुगंधी तंबाखू माल विक्रीसाठी काळी खण sangli येथे येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांच्या पथकाने पाळत ठेवली असता एक काळ्या रंगाची कार दिसून आली. या कारला पोलिसांनी रस्त्याकडेला थांबवून त्या गाडीतील निलेश लिगाडे याला पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या कारची तपासणी केली असता त्यामध्ये पानपट्टी व्यवसायाकरिता लागणारी सुगंधी तंबाखू पोलिसांना मिळून आली. निलेश लिगाडे याच्याकडे सुगंधी तंबाखू माल विक्रीकरिता वाहतूक करण्याचा परवाना अगर बिल पावती आहे का याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे स्पष्ट झाले आहे. निलेश लिगाडे याच्यावर विश्रामबाग police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपासासाठी विश्रामबाग police ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक सिकंदर वर्धन, सहाय्यक police निरीक्षक जयदीप कळेकर, सहाय्यक police निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक police फौजदार Anil Ainapure, police head constable Suryakant Salunkhe, Amol Aydale, Amsiddh Khot, Sanjay Patil, Hanumant Lohar, Atul Mane, Arun Patil, police Naik Uday Mali, Ranjit Jadhav, police शिपाई रोहन घस्ते, अभिजित ठाणेकर, प्रमोद साखरफे, सुनील जाधव यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.